तोंडावरती पिंपल्स आलेत, वजन वाढतंय, वजन कमी होत नाहीये, केस गळती होते, असे भरपूर सारे प्रॉब्लेम्स आपल्याला येतात आणि याचं कारण असतं आपण काय अन्न ग्रहण करतो ते. आणि म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक असा पॉडकास्ट ज्यामध्ये जवळपास बारा वर्ष न्यूट्रिशनिस्टचा एक्सपिरियन्स असणाऱ्या पूजा साळुंके मॅम आपल्याला संपूर्ण काही गाईड करणार आहे. तर मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, चला तर सुरू करूया. मॅम नमस्कार, तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्हाला खास करून डायटिशियनच्या तुमच्या हस्ते अशा काही टिप्स हव्यात ज्याने आम्ही संपूर्णपणे निरोगी राहू. तर तुमचं खूप खूप स्वागत आहे मॅम.
नमस्कार, thank you.
Okay, so ma'am, नाही नाही आम्ही फक्त लाकडी घाण्यातल्या तेलातलंच जेवण बनवतो.
हं. हं.
मग अशांसाठी तुम्ही काय सांगाल, लाकडी घाण्याचं तेल की आपलं नॉर्मल तेल, दोघांमधलं कोणतं तेल योग्य आहे आपल्याला जेवणासाठी?
हं. बरं, आपण जेव्हा भाज्यांना फोडण्या देतो तेव्हा त्या फोडण्या तेलात किंवा तुपात गेल्या पाहिजे, तेव्हा तुम्ही लाकडी घाण्यावरचं तेल वापरा. पण जेव्हा तुम्ही डीप फ्राईंग करताय तेव्हा कंपल्सरी रिफाईंड ऑइलचाच यूज झाले पाहिजे. डीप फ्राईंगसाठी कधीच लाकडी घाण्याचे तेल यूज झाले नाही पाहिजे.
रिझन?
त्याचा स्मोकिंग इंडेक्स हाय असतो रिफाईंड ऑइलचा आणि लाकडी घाण्याचा कमी असतो, तर ते चांगलं नसतं.
ओके. ओके ओके.
म्हणजे डीप फ्राईंगसाठी लाकडी घाण्याचं तेल चांगलं नसतं.
हा कॉन्ट्रोवर्शियल पॉइंट आहे तसं बोललं तर.
हं, हं,
ओके. आणि लाकडी घाण्याचं तेल आणि आपण जे साधं आपलं जे तेल वापरतो, हे वापरल्याने खरंच माणसाच्या लाईफमध्ये किंवा माणसाच्या बॉडीवरती त्याचे काही परिणाम होतात?
हं. हं. डेफिनेटली चेंजेस दिसतात, दिसतात चेंजेस. साधं तेल म्हणजे रिफाईंड ऑइल, हायली प्रोसेस्ड ऑइल, तुम्ही ते डीप फ्राईंगसाठी यूज करू शकता.
बरोबर.
ला लाकडी घाण्याचं म्हणजे कोल्ड प्रेस ऑइल, ते कमी प्रोसेस झालेलं आहे. जसं मी म्हणाले, less process is better in micro nutrients. तर ते ते जास्त त्याच्या मायक्रो न्यूट्रिएंट्स बॅलन्स ठेवतात. जास्त त्याच्यावर प्रोसेसिंग झालेली नाही आहे म्हणून त्याच्यामध्ये जास्त न्यूट्रिएंट्स आहेत, ते न्यूट्रिएंट डेन्स असतं. जेवढी जास्त प्रोसेसिंग तेवढे कमी न्यूट्रिएंट्स. म्हणून रिफाईंड ऑइल यूज नाही झाले पाहिजे.
ओके.